नमस्कार मित्रांनो, वीज ग्राहकांचे अधिकारमध्ये आपण एक पहिला भाग बघितलेला आहे नवीन विद्युत पुरवठा सुरू करण्याबाबतचा आणि त्याचाच एक दुसरा भाग म्हणून आता दुसरी आपण ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघितलेलं आहे. आता दुसऱ्या भागामध्ये आपण बघितणार आहोत विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याबाबतचा हा विषय आहे याचा. तर याच्यामध्ये एक एक नंबरमध्ये असा आहे, फ्यूज गेल्याची तक्रार. समजा आता आपण कनेक्शन घेतलेलं आहे आणि फ्यूज वगैरे उडून जातात, कधी कधी प्रॉब्लेम असतात इलेक्ट्रिकमध्ये, तर त्याच्यासाठी फ्यूज गेल्याची तक्रार आपण केली तर विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यासाठी जे आपली एक विषय आहे त्याच्यामध्ये फ्यूज गेल्याची तक्रारचा एक विषय दिलेला आहे. तर आपण फ्यूज गेल्याची तक्रार केल्यावर त्याचं निवारण किती दिवसात व्हायले पाहिजे किंवा किती तासात व्हायले पाहिजे, तर याच्यामध्ये मानांकनामध्ये कालावधी दिलेला आहे तीन तास शहरी भागासाठी. म्हणजे फ्यूज गेल्याची तक्रार आपण महावितरणाला केली तर शहरी भागामध्ये तीन तासात ते कंप्लीट होणे गरजेचं आहे, म्हणजे समस्येचे निवारण होणे गरजेचे आहे. आणि चार तास हा नगरी क्षेत्रासाठी ठरवून दिलेला आहे. आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये जर आपण फ्यूज गेल्याची तक्रार केली ते अठरा तासाच्या आत ते कंप्लीट करून देणे हे महावितरणाला आवश्यक आहे. आणि जर याच्यामध्ये विलंब होत असेल तर पन्नास रुपये विलंब प्रति तासाचा, म्हणजे फ्यूज गेल्याची तक्रार केल्यावर जर सर्व्हिस भेटली नाही आणि तो कालावधी संपला, शहरी भागासाठी तीन तास, नगरी क्षेत्रासाठी चार तास आणि ग्रामीण भागासाठी अठरा तास आहे. तर याच्यामध्ये महावितरण हा कस्टमरला पन्नास रुपये विलंबाच्या प्रति तासात, म्हणजे प्रति तासात पन्नास रुपये विलंब देय भरपाई म्हणजे नुकसान भरपाई हा कस्टमरला देणे अनिवार्य आहे. तर याच्यामध्ये दुसरा विषय आहे तेहतीस के व्ही, बावीस के व्ही आणि चारशे व्ही ओव्हरहेड वाहिन्यात बिघाड झाला असल्यास. आता वेगवेगळे भाग हे असतात इलेक्ट्रिकचे, तेहतीस के व्ही, बावीस के व्ही, चारशे व्ही ओव्हरहेड वाहिन्यात बिघाड झाल्या असल्यास त्याचाही कालावधी दिलेला आहे आणि तोही तासामध्ये आहे. चार तास हा शहरी भागासाठी ठरलेला आहे, सहा तास हे नगरी क्षेत्रासाठी ठरलेला आहे आणि ग्रामीण भागासाठी चोवीस तास ठरलेला आहे. आणि जर ही बिघाड झालेला आहे तेहतीस के व्ही, बावीस के व्ही, चारशे व्ही ओव्हर हेड वाहिन्यामध्ये जर बिघाड झाला आणि ह्या ठरवलेल्या तासाच्या कालावधीमध्ये जर कस्टमरला सर्व्हिस नाही भेटली तर पन्नास रुपये विलंब प्रति तास महावितरणाला कस्टमरला देणे भागच आहे, असा हा जी आर सांगतो.
त्याच्यातलाच तिसरा भाग एक आहे जमिनीखालील केबल दोष. म्हणजे जमिनीखाली पण काही विद्युत केबल असतात टाकलेले, त्याच्यामध्ये काही बिघाड झाला आणि लाईट वगैरे बंद झाली आपली, तर आपण जी तक्रार दिली, तक्रार दिल्यानंतर आठ तास हे शहरी भागात, अठरा तास नगरी क्षेत्रात, अठ्ठेचाळीस तास ग्रामीण क्षेत्रात, इतक्या कालावधीत ही समस्या नागरिक कस्टमरची ही समस्या महावितरणाने दुरुस्त करून देणे गरजेचे आहे. आणि त्याच्यामध्ये जर विलंब झाला तर देय भरपाई म्हणून कस्टमरला पन्नास रुपये प्रति तासमध्ये नुकसान भरपाई ही ठरलेली आहे. त्याच्यातच एक चौथी समस्या आहे वितरण रोहित्रात बिघाड. आता वितरण रोहित्रात बिघाड झाल्यास अठरा तास एक शहर शहरात, चोवीस तास नगरी क्षेत्रात, अठ्ठेचाळीस तास हा ग्रामीण क्षेत्रासाठी ठरलेला आहे. त्याच्यातच आता पाचवी समस्या अशी आहे, जळालेले मीटर. समजा मीटर जळाला, त्याची जर तक्रार झाली तर मीटर अठरा तासात शहरी भागात बसवून देणे गरजेचं आहे, नगरी क्षेत्रात चोवीस तासात बसवून देण्याचं आहे आणि अठ्ठेचाळीस तासात ग्रामीण क्षेत्रात बसवून देण्याचं आहे. आणि याच्यामध्ये जर कालावधीमध्ये विलंब झाला तर पन्नास रुपये विलंब प्रति तास ही नुकसान भरपाई कस्टमरला महावितरणकडून देणे अनिवार्य आहे, असा हा जी आर सांगतो. याच्यामध्ये आता ह्या दुसरा प्रकार आपण बघितलेला आहे वीज ग्राहकांचा अधिकारमधला. आणि आता याच्या पुढच्या दुसऱ्या व्हिडिओवर आपण मीटर्सबाबत त्याची माहिती बघितणार आहोत. मीटर्सबाबत काही समस्या असतात आपल्या. तर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि बाकीचा मीटरचा जो विषय आहे, पुनर्जोडणीचा एक अधिकार असतो आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघितणारच आहोत. धन्यवाद.